काढून फायदा आहे ग? माझं जीवन कुत्र्यावानी झालंय. कुत्रं हाल खायला माझ्या जीवनाचं कुत्रं. असं वाटायला की कुठं तर जाऊन जीव द्यावा नदीत. इतकं मला टेन्शन आणि वैताग आलाय. म्हातारपणापासून माझ्या म्हातार परपंचात सरना, परपंचातून काय वर येताच येईना मला. इतकं वैताग आलाय ना, तर त्या नदीत जाऊन जीव द्या वाटायला तिकडं बघ.
पुण्या.
तिकडं. नदी आहे तिकडं, तिथं जाऊन जीव द्या वाटाले मला. लय वैताग आलाय माझ्या जीवाला. परेशान जीव झालाय. काही केलं तर काय, दुनियाभरचं कष्ट केलं तरी यश येत नाही. इतकं मला टेन्शन आलंय.
माझी बहीण लय टेन्शनमध्ये आहे. तिचा काय बिझनेस होईना आणि नाराज आहे आणि तिनं ही विकायला आल्या सामान, काय विकलं नाही. ही दोन्ही आणि बिझनेस काय होईना तिचा.
काय सांगू माझी जीवन गाथा कधी संपणार नाही. तुझा वनवास असा वनवास सुरू झालाय माझा. खरंच जिंदगी देव देतो, पण त्याला निभाव कसं ते माहीत नाही देवाला. उगाच जन्म देऊन सोडायचं एखाद्याला, इतकं त्रासामध्ये ठेवायचं. लय परेशान झाला जीव माझा. सगळे लोक सुखी आहेत, पण मी सगळ्यात दुःखी आहे. या जिंदगीमध्ये सगळ्या असं वाटतं ह्या जगामध्ये दुःखच दुःख. जेवायला नसलेलं चालतंय, एक भाकर खायची तर अर्धी भाकर खाली तरी चालतं, पण टेन्शन नसावं माणसाला. लय जबरदस्त टेन्शन आलंय मला इतकं, <coughs> तुम्ही सांगू बी शकत नाही की मला किती टेन्शन आलंय ते. काय करू, माझं टेन्शन इतकं कसं दूर होईल, काय होईल? तर तुम्ही म्हणताल टेन्शन काय आलंय, कशाचं आलंय? आता ते सांगण्याची वेळ इथं नाही. इथं कसं गर्दी आहे आणि दवाखान्यात म्हणते इथं बाहेर आलं जरा, ते काम नाही झालेलं, लई नाराज म्हणते. काय करू काय नाही, कोण मला हे संकटातून सोडवू शकेल का?
एवढं टेन्शन असं नाही द्यावं देवा कुणी, कुणाला पण एवढं टेन्शन नाही द्यावं, एवढं संकट नाही द्यावं देवा. म्हणतात ना कुठं परमेश्वर आहे म्हणून, पण इतका अंत चांगला नसतोय, बरं न एखाद्याला पार आतमध्ये ती मरून जाण्याची तळतळ होईपर्यंत इतकं कठीण परिस्थितीमध्ये ते एवढं संकट बघणं म्हणजे ते देव कसला मग म्हणायचं मला. म्हणतात ना देव आहे, परमेश्वर आहे, बघून घेईल असं तसं, पण नाही दिसत. ते देवच आंधळा आहे, ते देवाला नाही दिसत. एखाद्याच्या किती टेन्शन देव, त्या जीवाच्या पलीकडे गेल्यावर काय करणार माणसाने. अक्षरशः मला जीव द्यावा वाटतं, कोणत्याच कामात यश नाही. मी आज आले होते का कामासाठी, पण नाही, कामात माझं यश हेच नाही, अपयशच आहे. माझं कामच नाही झालं. मी किती भरोसा करून आले होते त्या कामासाठी इथं, मी सांगू शकत नाही एवढं. डोकं दुखायला लागले आज, बिना अन्न पाण्याचे दिवसभर मी काय सुद्धा खाल्लं नाही. अजून घरी जायचं मला. काय सांगू तुम्हाला, इथं माणसाची लय गर्दी आहे, इथं सांगण्यासारखं नाही आहे. आणि निवांत कधीतरी सांगेन तुम्हाला काय काम होतं, कशासाठी आलते मी इथं. आता घरी गेल्यावर नवरा पण भांडणं करणार, पोरगं पण हे करणार, चिडचिडपणा. काय करायचं तर कायच होऊन बसते. चक्कर येते, डोकं दुखते माझं. बाय, निवांत वेळ भेटून तुम्हाला मी सांगते माझी काय कहाणी झाली ते. पैसे घेतलं होतं मी, लोन कर्ज घेतलं होतं मी. ते कर्जाचे भानगडी झाल्या जरा, त्याच्यामुळं मला इतकं टेन्शन, रात्री झोप नाही त्याच्यामुळं. त्या ऑपरेशनाचं टेन्शन झालं, त्याच्यामुळं कर्जच घेतलं होतं 50,000-1,000 रुपये. तर त्याच्यावर माझं एवढं आत्ताच्या आत्ता पाहिजे म्हणून एकाने मागितले होते, पण माझ्याकडे ते नाही झालेले. तर मी त्यासाठी आले होते काय काय हे करायला, पण नाही झालं माझं ते काम. तुम्हाला सांगेन मी सविस्तर, पण आता सांगण्याची इथं वेळ नाही. तर एवढंच मला सांगायचं होतं. मला लय टेन्शन आलं आज, असं वाटतं कुठेतरी जाऊन जीव द्यावा वाटते मला तर. बाय, मी एवढं बोलून संपवते. मी मला ना बोलण्याची इच्छाच नाही माझी आता.